दर्यापुरात शिवसेनेला मोठा धक्का, 75 पदाधिकाऱ्यांचा एकाचवेळी राजीनामा. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जबरदस्त धक्का बसला आहे. पक्षातील तब्बल 75 पदाधिकाऱ्यांनी एकाचवेळी राजीनामा दिला. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत. नेमका काय आहे प्रकार? शिवसेनेचे आमदार गजानन लवटे कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नसल्याचा आरोप आहे. नव्याने जाहीर झालेल्या तालुका कार्यकारिणीत जुन्या आणि निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलण्यात आल्यामुळे अनेक पदाधिकारी नाराज झाले. त्यामुळे शिवसेना कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन सर्व पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे जाहीर केले.
किंवा कुठल्याही नेत्याची नाही आहे. हे पदाधिकारी जे आहेत, शाखा प्रमुख आहे, तालुका प्रमुख म्हणजे सर्कल प्रमुख आहे, अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी हे आयोजित केलेली पत्रकार परिषद आहे. आणि याच्यात कुठलाही राजकीय किंवा अजून कुठला भेदभाव असा कुठल्याच प्रकारचा नाही आहे. ज्या पद्धतीने आम्ही विधानसभेत तनमन धनाने आम्ही जे कामं केले आहेत, आता आमदार साहेबाला निवडून आणलं, आमदार साहेब म्हणतात काय आता मी फक्त नुसतं काँग्रेसच्या भरोश्यावर बलबुत्यावर निवडून आलो. काँग्रेसची अशी परिस्थिती होती, काँग्रेसचे बूथ प्रमुख ज्या दिवशी काउंटिंग चालू असताना, वोटिंग चालू असताना बूथ प्रमुख नसतानाही आम्ही सेनेचे लोक पूर्ण काम केला. आता वरच्या लेवलचं काय आहे ते त्यांनाच माहीत आहे, पण निदान इथल्या सामान्य कार्यकर्त्याचा विचार करायला पाहिजे होता, ते आमदार महोदय करत नाही. आणि आमचा आमदार साहेबावरही रोष आहे. किंवा पद्धत गावात येऊन आले तुम्ही, दारापूरला आले तर पहिले कोणाला फोन करायला पाहिजे? बूथ प्रमुख आले किंवा तिथला कोणी जो शाखा प्रमुख आहे यांना फोन करून विचारायला पाहिजे, तुम्ही गावात आहे का नाही आहे का, मी तुमच्या गावात कार्यक्रम देऊन राहिलो तर मी देऊ का नाही देऊ. प्रत्येक गावात राजकारण असते, 2 पार्ट्या असतात, 3 पार्ट्या असतात, पण ज्या पद्धतीनं आमदार महोदय आमच्यासोबत वागत आहे, आमचा जे वेळोवेळी अपमान करत आहे, हे अपमानाच्या विरोधात आमचा रोष आहे आणि आम्ही आमचा राजीनामा द्यायचा आम्ही हत्यार बिलकुल तयार ठेवलेला आहे. ज्यावेळेस हे आमचे जे तालुका प्रमुख होते, माजी तालुका प्रमुख निर्णय घेतील त्याच्या पाठीमागं आम्ही जाणार आहोत, याच्यात काही शंका नाही. आणि सगळ्या पदाधिकारीचं मत हेच आहे का जिकडे सुनील पाटील जातील तिकडे आम्ही जाऊ. त्यांना योग्य वेळेस योग्य निर्णय घ्या आणि आम्हाला त्या आदेश सोडा. आपल्याला आम्ही आमच्या तालुका अध्यक्षाच्या मागं धावलो नाही, त्या माणसाची इज्जत कायम ठेवायची आपल्याला. तर आम्हाला तेव्हाही जाता आलं असतं, लोकांना पैशाचा आमिष दिला आम्हाला, तुम्हाला 5 पेटी देतो आणि 6 पेटी देतो, तुम्ही आमचं काम करा. आम्ही पैशाच्या मागे नाही धावलो आणि पैशाच्या मागे धावणारही नाही आहे.
एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मी या पक्षात आलो होतो, पण मला काम करण्याची संधी योग्य मिळेल नाही, त्याच्यामुळे मी आज पक्षाचा राजीनामा देऊन राहिलो आणि राजीनामा तालुका अध्यक्षाच्याकडे मी दिले आहे.
काय आहे तुम्ही पदाधिकारी? काय पदाधिकारी आहे तुम्ही?
हा, मी सरचिटणीस म्हणून होतो.
काय म्हणून? तालुका तालुका सरचिटणीस.
हो,
तुम्ही राजीनामा दिला का तुम्ही?
दिला मी.
मागं आपण गेलो पाहिजे असं सर्वांना वाटलं, परंतु तसं न होता जिल्ह्याचं पद गेलं. जिल्ह्याचं पद गेल्यानंतर जिल्ह्याचं पद सुनील भाऊला मिळालं नाही. तालुक्याची बॉडी जेव्हा या ठिकाणी काढून टाकली किंवा सुनील भाऊला या ठिकाणी पदावरून कमी केलं, त्यावेळेला आम्ही जे सुनील भाऊच्या सोबत होतो, ज्या सुनील भाऊच्या विश्वासावर भरोशावर या ठिकाणी आम्ही या शिवसेनेमध्ये काम करत होतो, त्या लोकांना कुठेही कुणालाही आम्हाला विश्वासात न घेता ही बॉडी डिस्ट्रॉय करण्यात आली, ही बॉडी कमी करण्यात आली. आणि या ठिकाणी ज्या लोकांनी विरोधात कामं केले, विधानसभेमध्ये अनेक पुरावे या लोकांच्या जवळ आहेत, ज्या लोकांनी विरोधात कामं केले त्या लोकांना आपण या ठिकाणी जर पदं देत असाल तर हे खरोखरच अतिशय चुकीची बाब आहे. जर मला असं वाटते की जर तुम्हाला या ठिकाणी पदाची हेराफेरी करायची होती तर माझ्या माहितीप्रमाणे जर विधानसभेच्या पूर्वी केली असती किंवा आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आणि या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका ह्या झाल्यानंतर केली असती तर काही वाटलं नसतं. परंतु आज ज्या लोकांचे सूत जुळलेले आहे किंवा ज्या लोकांना या लोकांनी शब्द दिलेले आहेत त्या लोकांचं काय, जे लोक या लोकांच्या भरोशावर आलेले आहेत, ज्यांनी रात्रंदिवस मेहनत करून या ठिकाणी शिवसेना जिवंत केली, त्या शिवसेना जिवंत करणाऱ्या लोकांचं अस्तित्व काय? मग इथं जर आमदार निवडून येत असेल, यांच्या भरोशावर निवडून येते, ज्यांच्या भरोशावर निवडून येते त्यांनाच विचारल्या जात नाही, मग तो आमदार तरी कुठं? ज्या गावामध्ये तुम्ही शिवसेनेचे आमदार म्हणून जाता त्या गावाच्या एकाही शिवसेनेच्या गाव पातळीवर असणाऱ्या कार्यकर्त्याला माहीत नसते. तो म्हणते, भाऊ मी रात्रंदिवस या आमदारासाठी काम केलं, मी रात्रंदिवस झटलो, रात्री बेरात्री दुसऱ्याच्या घरी गेलो, त्याला म्हटलं मतदान इकडे कर, सकाळी सकाळी मतदान करून घेतलं, आणि हा आमदार आज आमच्या गावात येतो, आम्हाला फोन करत नाही, विचारत नाही, त्या आमदाराला मी कोण आहो हे माहीत नाही, मग आमचं काय? म्हणजे साधारण जे गावखेड्यावरचे लोक असतात, जे माझ्या भरोशावर असतील, मी ज्यांच्या भरोशावर पुढे आहो, त्या लोकांचं अस्तित्व या ठिकाणी मिटल्यासारखं झालं, असं हे चुकीचं आहे. मी या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांना सांगतो की मी या ठिकाणी तालुका समन्वयक म्हणून या ठिकाणी कार्यरत होतो. या अशा ह्या वागणुकीमुळे किंवा अशा या चुकीच्या निर्णयामुळे मी आज या पदाचा राजीनामा देत आहो. शिवसेनेमध्ये आज रोजी काम करतोय, परंतु जर या ठिकाणी माननीय सुनील भाऊ डिके यांनी जर कोणता निर्णय घेतला तर त्या ठिकाणी तो मला मान्य राहील. मी सुनील भाऊ डिके यांच्यासोबत आहो. ते जर शिवसेनेत काम करत असतील तर आम्हाला शिवसेनेमध्ये काम करावंच लागेल, परंतु सुनील भाऊंनी जर निर्णय घेतला की दुसरीकडे जायचं तर काहीही हरकत नाही. सुनील भाऊ जे म्हणतील त्या ठिकाणी निश्चितच आम्ही काम करू आणि सुनील भाऊच्या मताप्रमाणे आम्ही म्हणजे तशा पद्धतीनं.